हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. चला तर आज मी वल्ल काळा पावटा बनवणार आहे. अगदी टेस्टी सुकी भाजी बनवणार आहे झटपट. चला तर मग आता मी पावट्याला सोलून घेत आहे, निवडून घेत आहे मी काळं पावटं. हे बघा निवडून झालेलं आहे, वल्ल आणलेलं आहे पावटं. आणि चला तर मग आता निवडून स्वच्छ झालेलं आहे आणि आता कुकरमध्ये शिजायला घालून घेते. आणि आता ह्याला थोडं आता कुकरमध्ये पाणी घ्या, एक ग्लास पाणी घालून तीन चार शिट्ट्यात तुमचं काळं पावटं शिजून जाईल. हे बघा शिजलेलं आहे, एका भांड्यात काढत आहे मी, पाणी वितळत आहे. काळं पाणी काढून टाकावे. काळं पाव पावटा खूप छान आणि टेस्टी लागते, भाकरीसोबत तर खूपच छान लागते, चपातीसोबत पण. चला तर मग पावटा माझा शिजला गेलेला आहे आणि आता मी गॅसवर कढई ठेवत आहे. एक चमचा तेल घालत आहे. कांदा खालीवरून चांगलं परतून घ्या. कांदा चांगला भाजला गेल्यानंतर मग टॅमॅटो घालून घ्यायचं. हे बघा टमॅटो भाजलं गेल्यानंतर छानपैकी काळं पावटं खूप भाजी छान लागते ह्याच्यात. आणि टमॅटो कांदा भाजला गेलेला आहे. आता मी चटणी घालून घेते. जितकं तिखट लागते तितकं एक दोन चमचे तुम्ही घालू शकताय. आणि खालीवर चांगलं परतून घ्या. कांदा टमॅटो चटणी चांगलं भाजल्यानंतर मग मीठ घालून घ्या चवीनुसार. चला तर मग पावटा माझा काळा पावटा शिजून हे बघा मी आता फोडणी देत आहे. चटणी शिजली गेलेली आहे माझी आणि खालीवर आता परतून घ्या. पावटा अगदीच झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे हे. कमी मसाला वापरून मी बनवत आहे काळा पावटा. तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे. बघा सुकी वरनं कोथिंबीर घाला आणि सुकी ही भाजी करायची चपातीसोबत, भाकरीसोबत खायला आणि मुलांना डब्यांना, टिफिनला वगैरे तुम्ही देऊ शकता. अगदी छान ही वल्ल पावट्याची भाजी आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर बघा, मी जेवणाचं ताट रेडी केलेलं आहे. एका साईडला चपाती, आंबाचं लोणचं आणि काळ्या पावट्याची भाजी बनवलेली आहे. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाय.